शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दोन आठ दोन हजार पंचवीस मित्रांनो, दुपारचे बारा वाजता आहेत आणि मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. ढगाळ वातावरण एकदम कमी झालेलं आहे, पावसाचं पण वातावरण थांबलं आहे. आणि मित्रांनो, आपल्या पिकातील तण नियंत्रणासाठी एकदम योग्य वेळ आहे. त्यासाठी आपण आता आपण फवारणी करायला सुरुवात करतोय. मित्रांनो, फवारणीच्या आधी आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायला पाहिजे. रेनकोटची पॅन्ट असेल तर पॅन्ट घालायची, जेणेकरून फवारा करताना कोणतंही औषध आपल्या अंगावरती मित्रांनो उडणार नाही याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. कारण जो काही औषधानंतर रिॲक्शन आल्याच्या नंतर मा मित्रांनो नंतर उपाय केल्यापेक्षा आधीच सावधानी बाळगली तर ती अगदी चांगलं असते. बघा, असं हँडलूज हातामध्ये घालून घ्यायचे मित्रांनो, असे गनबुटं घालायचे. एक आपली रेनकॉनची रेनकोटची जी पॅन्ट आहे ती पॅन्ट घालायची, जेणेकरून औषधं वगैरे असे औषधं अंगावरती उडणार नाहीत. मित्रांनो, पंप लीक होऊन आपल्या अंगावरती लिक्विड सांडू नये याची काळजी आपण घेण्यासाठी आपण असा रेनकोट घालायचा आहे. हे बघा, असा रेनकोट घालून घ्यायचा, कारण जास्त वेळ नाही फवारणी करीत जायची. मित्रांनो, आता आपण फवारणीसाठी एकदम तयार झालेले आहोत आणि आता फवारणीला सुरुवात करणार आहे. मित्रांनो, आपला आहे पंप पंधरा लिटरचा, त्याच्यासाठी आपण घे घेतोय दीडशे एम एल ग्लायफोसेट. आपण एक पसाभर युरिया घेतला. मित्रांनो, ही फवारणी तण मित्रांनो तणनाशकाची फवारणी ही पाऊस उघडल्यानंतर करायची असते आणि फवारल्यानंतर अर्धा तास पाणी येणार नाही असं आपण वातावरण चेक करून घ्यायचं. नंतर आता फवारणीला आपण जातोय, तर पिकावरती उडू नये म्हणून अशी कॅप लावायची आणि नंतरच फवारणी करायची. चला मित्रांनो, अशा प्रकारे फवारणी करायची आणि फवारणी करताना व्यसन वगैरे काही करायचं नाही, तंबाखू वगैरे काही खायचे नाही, कारण आपले हात औषधाचे हात तोंडापर्यंत गेले नाही पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, कमेंट करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीने फवारणी करायची, वातावरणाकडे लक्ष देऊन फवारणी करा, यशस्वी ठराविक व्हाल. ओके.